Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान येत्या 13 मेला होत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध 3 टर्म खासदार राहिलेले शिवाजीदादा आढळराव पाटील अशी थेट लढत आहे. या पार्श्वभूमीवर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांनी शिरूरमध्ये जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. या सभेमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील, रोहितदादा पवार, आमदार अशोक बापू पवार, अमोल कोल्हे यांसह महाविकास आघाडीचे नेते सर्वजण उपस्थित होते. जाणकारांच्या मते ही निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी अशीही आहे. यावेळी मराठा महासंघ आणि मराठा क्रांती मोर्चातर्फे लोकसभेत शिरूरमध्ये उभे असलेले उमेदवार मनोहर वाडेकर यांनी अमोल कोल्हे यांना बिनशर्त पाठिंबा देऊन आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. पाहुयात या सभेतील लाईव्ह दृश्य.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्रात कुलदैवत आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो आणि या विचारपटावरती बसलेले सर्वच मान्यवर, सर्वांचे नेते, जगात देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांना नमस्कार करतो. मित्रांनो, माझा थोडक्यात परिचय करून द्यायचा म्हणलं तर गेले 30-35 वर्षे मी मराठा महासंघाच्या माध्यमातून, मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करतो. त्या महाराष्ट्रभर फिरत असताना ज्या मराठा समाजाच्या समस्या असतील, अर्थात वर्ग जातीच्या समस्या असतील, त्या समस्या सोडण्याचं काम माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता करतो. ह्या देशामध्ये लोकसभेच्या इलेक्शन लागल्यानंतर मराठा समाजाचे प्रामुख्याने प्रश्न मांडण्याकरता आम्ही सर्वांनी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलने केली. त्या आंदोलनातून ह्या सरकारने जे मराठा समाजाची फसवणूक केली, ह्या सरकारला त्याची जागा दाखवायची म्हणून मी माझा उमेदवारी जाहीर अर्ज भरला होता. परंतु आपल्या जगात देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासारखा सर्व समाजाला घेऊन संघ फिरणारा माणूस ह्या महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही सून हा एकमेव मराठा समाजाचा करता 18 पगड जातीला समोर घेऊन संघ फिरणार आहे. इथं सर्वच उमेदवार हे ह्या ठिकाणी मी अपक्ष म्हणून फॉर्म भरला, परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो की मला तुतारी हे चिन्ह मिळाले, परंतु ह्या तुतारीचे दुसरा कोणाला फायदा होऊ नये आणि म्हणून मी बिना शर्त शरद पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार असणारे डॉक्टर जी अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा देतो. आणि मित्रांनो, मी पवार साहेबांना आणि कोल्हे साहेबांना सर्वांना सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस मराठा समाजाच्या समस्या होतील त्या त्या वेळेस तुम्ही आमच्याबरोबर छाती बनवून राहावा ही विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो, येत्या 13 तारखेला तुतारी समोरचे माणूस असणारा तुतारी समोरचं बटन दाबून अमोलजी कोल्हे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपला सर्व समाजाचा प्रश्न मांडण्याकरता यांनी बसवावं. आणि ह्या सरकारबद्दल मी दोनच गोष्टी सांगन. ज्या वेळेस 2014 साली मोदी साहेब मुंबईमध्ये आले आणि सर्वात मोठी समाजाची फसवणूक केली ती म्हणजे आर्य समाजामध्ये असणारं महाराजांचं स्मारक ते या सरकारने उभं केलं नाही. आणि आत्तामध्ये वाशीला करोडो संख्येचे मराठे गेले, परंतु त्या मराठा समाजासुद्धा या सरकारने फसवण्याचं काम केलं. या सरकारला मातीत मिळवायचं काम मराठा समाज आणि ह्या 18 पगडसाठी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, शिरूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.